बातमी मुंबईतून. सव्वाशे वर्ष जुना एल्फिस्टन पूल पाडण्यात येणार आहे. मुंबईकरांना त्यामुळे आता वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. स्कूल बस, रिक्षा, खाजगी वाहनांच्या भाड्यांमध्ये वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. तसंच या परिसरामध्ये आजारी व्यक्तींना सुद्धा आता या परिसरातून प्रवास करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
दादा, एल्फिस्टनचा ब्रिज जो आहे तो पाडण्यात येणार आहे, नवीन ब्रिज बांधण्यात येणार आहे, काय सर्व पहिली भूमिका आहे आपली?
त्यात सर्वात पहिली भूमिका म्हणजे याचा कालावधी किती असणार आहे आम्हाला कोणालाही सांगण्यात आलेला नाही आहे. त्याचप्रमाणे येणारा जिकडचे जे आमच्या शाळेतली जी मुलं आहेत ही प्रामुख्याने लोअर परेल, वरळी या विभागातून येतात, तर त्यांचा सकाळचा जो का टायमिंग आहे तो साडेसात आमचा पिकअप होता, तो त्याच्याही आधी आम्हाला करावा लागणार आहे. नाहक त्रास तर विद्यार्थ्यांना होणारच आहे.
दादा, हे झालं, पण आता किलोमीटर देखील वाढतायत, तुम्हाला देखील याचा कुठेतरी फटका बसणार, पेट्रोल सी एन जी जास्त लागणार, याच्यावर काय उपाय?
तर याचा हा बरोबर, तुमचं म्हणणं आहे बरोबर आहे. आता नाहक फटका पालकांना बसणार आहे, आम्हाला बसला तर ॲटोमॅटिकली तो पाट पालकांवरच येणार आहे. तो जे पन्नास शंभर रुपये जे वाढीव आहेत, परत तो तीन चार किलोमीटरचा रे रेंज वाढली आहे, त्याचा फटका पालका लोकांना बसणारच आहे.
अच्छा, म्हणजे कुठेतरी हा भुर्दंड त्यांना होणार वाढत्या किलोमीटर्सचा.
हो, नक्की नक्की. या वर्षात नाही झालं तर पुढच्या वर्षात नक्कीच करावं लागेल, कारण का सी एन जीचे रेट वाढलेले आहेत, पेट्रोलचे डिझेलचे रेट वाढलेले आहेत.
प्रति विद्यार्थी किंवा एका विद्यार्थ्याचे तुम्ही किती पैसे घेता?
प्रति विद्यार्थी आम्ही बाराशे, चौदाशे, पंधराशे आमचं ते रेंजप्रमाणे, स्टॉपच्या रेंजप्रमाणे असतं.
पालिकाकडनं असा दावा करण्यात येत आहे, प्रशासनाकडनं, की डबल डेकरचा पूल असेल, भविष्यामध्ये हा सगळ्यांसाठी उपयोगाचा असेल आणि सोबतच मोठे त्याची रु रस्त्यांची रुंदी देखील मोठी असणार आहे. त्यामुळे आता आपण बघितलं तर एका वेळेस दोन गाड्या एका लेनमधनं जाऊ नाही शकत, पण मात्र डबल डेकरचा ब्रिज असेल आणि वाहतूक देखील सुरळीत होईल. याकडे कसं बघता?
आणि ते पुढचा भाग झाला ना सर, पण आत्ताचं जे बघायचं आहे ते तर आपल्याला करावं लागेल ना. त्याच्यासाठी काहीतरी प्लॅनिंग करून जर ते लवकरात लवकर झालं तर आम्हाला सोयीस्कर होईल.
नक्कीच, तर बघू शकतो लवकरात लवकर झालं तर प्लॅनिंग लवकरात लवकर झालं तर बरं होईल. सोबत ही देखील गोष्ट लक्षात येत आहे की या ठिकाणी हॉस्पिटल्स देखील आहेत, त्यामुळे ॲम्ब्युलन्सच्या रहदारीसाठी देखील त्रास जो आहे तो या ठिकाणी होऊ शकतो. पण मात्र महत्त्वाची गोष्ट, याच परिसरामध्ये प्रभादेवी परिसरामध्ये बारा ते तेरा शाळा आहेत आणि या शाळेंमधनं विद्यार्थ्यांचं रहदारी जी आहे सकाळची येण्याची, दुपारची जाण्याची, आणि त्याचमुळे कुठेतरी ट्रॅफिकचा सामना जो आहे तो करावा लागणार आहे. आणि सोबतच पालकांसाठी देखील आता फी जी आहे कुठेतरी दीडशे ते दोनशे रुपये जास्त आकारण्यात येईल, कारण की किलोमीटर्स जे आहेत ते वाढताना दिसून येत आहेत. एल्फिस्टनचा ब्रिज जो आहे एक महत्त्वाचा प्रकल्प असणार आहे. भविष्यामध्ये दोन वर्षानंतर जेव्हा तो बनेल त्याच्यानंतर अनेक फायदा होणार, कारण की वरळी शिवडी कनेक्टरसाठी एक महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यातला एक महत्त्वाचा टप्पा असणार आहे. पण मात्र इथे नागरिक थेट असं बोलत आहेत की भविष्यामध्ये सोडा, आजचं काय ते बघा, दोन वर्ष पुढील जो त्रास होणार त्याच्याबद्दल काय, अशी खंत जी आहे ती मुंबईकरांकडनं व्यक्त होताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, मुंबई.